नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
गंगाखेड नगरपालिका, जिल्हा परभणी येथे नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षातर्फे सौ जयश्री रामप्रभू मुंडे यांनी अर्ज आज दाखल केला आहे. गंगाखेड शहरासह तालुक्यात व परभणी जिल्ह्यात श्री रामप्रभू मुंडे साहेबांचा दांडगा परिचय, जनसंवाद असून श्री रामप्रभू मुंडे साहेब गंगाखेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आहेत, तर त्यांचे सख्खे बंधू श्री श्रीनिवास ज्ञानदेवराव मुंडे साहेब हे राणी सावरगाव जिल्हा परिषद गटाचे सलग दोन टर्म म्हणजे 10 वर्ष पासून ते उमेदवार आहेत, नेतृत्व करतात, जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यामुळे गंगाखेडची सर्वसामान्य जनता, सर्व समाजातील, जाती धर्मातील, मग ते मुस्लिम असो, बौद्ध असो किंवा जैन, हिंदू आदी सर्व समाजातील जनता श्री रामप्रभू ज्ञानदेवराव मुंडे साहेबांना एक सामान्य जनतेचा नेता म्हणून ओळखते. तसेच सौ जयश्रीताई देखील प्रत्येक सामाजिक शैक्षणिक कार्यात प्रत्यक्ष हिरारीने सहभाग नोंदवतात. त्यामुळे गंगाखेड नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकेल असे सामान्य जनतेतून बोलले जात आहे. यावेळी नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल करतेवेळेस गंगाखेड शहरासह तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे पदाधिकारी, किसान मोर्चाचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या, अशी माहिती आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे यांनी कळवली आहे. निश्चितच यावेळेस जयश्रीताई रामप्रभू मुंडे यांचा विजय होईल, गंगाखेड नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल असं सामान्य जनतेतून देखील बोलल्या जात आहे. मात्र ही लढत अटीतटीची व चुरशीची असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले पाहावयास मिळत आहेत. अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर पाहूया सौ जयश्रीताई रामप्रभू मुंडे साहेब यांचा अर्ज भरतेवेळेची प्रतिक्रिया.
सौ जयश्रीताई रामप्रभू मुंडे यांनी नगराध्यक्षपदाचा अर्ज भरला, तर नगरसेवक पदासाठी देखील बऱ्याचशा नगरसेवक पदासाठी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी अर्ज भरले आहेत. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा व लाईक करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.